गृहिणींसाठी पन्नास kitchen tips. Tips number एक, काजू व इतर ड्रायफ्रूट्समध्ये किडे लागू नये म्हणून त्यामध्ये एक दोन लवंगा टाकून ठेवा. टिप्स नंबर दोन, कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळ ताकात बुडवून ठेवाव्यात. टिप्स नंबर तीन, स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा, स्वच्छ होतील. टिप्स नंबर चार, बागकाम वगैरे केल्यानंतर हात स्वच्छ व नरम राहावेत यासाठी चमचाभर गोड्या तेलात चमचाभर साखर मिसळून हातावर रगडा, नंतर पाण्याने धुवून टाका. टिप नंबर पाच, पोट बिघडलेले असतील तेव्हा आल्याचा व लिंबाचा रस एकत्र करून मीठ घालून घ्या, बरे वाटेल. टिप नंबर सहा, घरातील कोणताही पंखा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून पुसा. टिप नंबर सात, भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना एक कोरडा स्पंजचा तुकडा त्याबरोबर ठेवा. दोन तीन दिवसानंतर स्पंजचा तुकडा पिळून घ्या, पुन्हा त्यामध्ये ठेवून द्या. टिप नंबर आठ, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर थोडे पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे धुवा. टिप नंबर नऊ, डोसा बनवताना डोश्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. टिप नंबर दहा, हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यात कॅस्ट्रॉलचे ऑइलचे दोन तीन थेंब टाका, चांगले हलवून घ्या. टिप नंबर अकरा, पावसाळी दमट हवेत खोबऱ्याचे गोटे तसेच ठेवू नये, ते कोणत्याही डाळीच्या डब्यात ठेवावे, बुरशी लागत नाही. टिप नंबर बारा, तोंडात फोड झाल्यास एका हाताचे बोट दुधावरील साईत बुडवावे आणि त्या जागी लावावे, आराम होईल. टिप नंबर तेरा, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, वर्षभर लाल रंग राहतो. वर्षभराचे तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवा. टिप नंबर चौदा, पुरण शिजवताना डाळीबरोबर एक मूठभर तांदूळ घालावे म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. टिप नंबर पंधरा, पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचितसा सोडा घालावा, पोळ्या हलक्या होतात. टिप नंबर सोळा, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा, नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. टिप नंबर सतरा, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. टिप नंबर अठरा, मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत. टिप नंबर एकोणीस, बेसन लाडू करताना हरभरा डाळ भट्टीतून भाजून नंतर डाळ दळून त्याचे लाडू करावेत. तूप कमी लागते, बेसन चटकन भाजले जाते. डाळ भाजल्यामुळे पौष्टिकपणा वाढतो, लाडू पचायलाही हलके होतात, खमंग होतात.
टिप नंबर वीस, गोड बुंदी, बर्फीचे लाडू, लाडूचे तुकडे उरल्यास दूध व ब्रेड घालून खीर बनवावी. टिप नंबर एकवीस, श्रीखंड फसफसू नये म्हणून चक्का फेटावा व साखरेत साखर भिजेल एवढे दूध घालून साखर अर्धवट विरघळली की फेटलेला चक्का त्यामध्ये घालावा. टिप नंबर बावीस, आंब्याचा रस श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा. सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थात खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. टिप नंबर तेवीस, गुलाबजाम हमखास चांगले होण्याकरता खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिसळावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम हलके होतात. टिप नंबर चोवीस, मेंदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. टिप नंबर पंचवीस, कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत होतात. टिप नंबर सव्वीस, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून घ्यावे, ताप ताक आंबट होत नाही. टिप नंबर सत्तावीस, छोले करण्यासाठी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी चार पाच वेळा तुरटी फिरवावी. त्यामुळे चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे, म्हणजे चणे चांगले शिजले जातात. टिप नंबर अठ्ठावीस, ताकाची कढी केल्यावर कधी कधी कढी फाटते, तेव्हा पंधरा वीस शेंगदाण्याचे मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी, नंतर कढी करावी. असे केल्यास कढी फाटत नाही. पहिली उकळी आल्यावर गॅस बंद करावा. टिप नंबर एकोणतीस, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाही. भाजी चिरण्यापूर्वी हाताला विनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे. टिप नंबर तीस, कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा, कॅल्शियम भरपूर मिळते. कोबी किसून कोशिंबीर करावी, छान लागते. टिप नंबर एकतीस, पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. त्यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिकटत नाही. टिप नंबर बत्तीस, इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याप्रमाणे उपमा बनवून चांगला होतो. टिप नंबर तेहतीस, डोसे कुरकुरीत हवे असतील तर तांदूळ व उडीद डाळ चारास एक या प्रमाणात ठेवावी व मऊ हवे असेल तर तीनास एक प्रमाण ठेवावे. टिप नंबर चौतीस, पुलाव मोकळा भात करावयाचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून दोन शिट्ट्या कराव्यात. भात चांगला मोकळा फडफडीत होतो. टिप नंबर पस्तीस, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात, म्हणून एक चमचाभर तेलात मसाला विरघळून मग टाकावा. कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाची कणिक मळून हे सारण त्यामध्ये भरून घ्या. गरमागरम पराठे बनवून चटणी आणि सॉसबरोबर खा. टिप नंबर सदोतीस, दररोज एकसारखी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर पाच सहा पालकाची पाने बारीक चिरून.
आमटीला कट द्या, छान चव येईल. टिप नंबर अडोतीस, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजेत. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्येही बटाटे ठेवणं अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात. टिप नंबर एकोणचाळीस, कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवरील कपाटात कांदे साठवणे सर्वोत्तम आहे. टिप नंबर चाळीस, कांद्यासारखेच लसूण अंधारी, कोरडी आणि थंड जागी ठेवणं योग्य आहे. फ्रीजमध्ये कधी लसूण साठवून ठेवू नये. बटाटे आणि लसूण एकत्र ठेवू नये. टिप नंबर एक्केचाळीस, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. टिप नंबर बेचाळीस, साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता ठेचून घाला. तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी राहतो. त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो.
टिप नंबर त्रेचाळीस.
पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. टिप नंबर चव्वेचाळीस, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. टिप नंबर पंचेचाळीस, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची दोन तीन पाने टाकावीत. टिप नंबर शेहेचाळीस, बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी. ही खीर चवीला छान लागते. टिप नंबर सत्तेचाळीस, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा, त्यामुळे आग पटकन विझते. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. टिप नंबर एकोणपन्नास, तांदूळ व धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, कीड लागणार नाही. मटकी, वाटाणा, हरभरा यांना पण बोरिक पावडर लावून ठेवावी. केमिस्ट दुकानात बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. टिप नंबर पन्नास, हळद पावडर घरी तयार केलेली वापरावी, कारण हळद पावडरमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत आणि बाहेरून विकत आणली तर शुद्धतेची खात्री देता येत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इतर फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.